सबस्क्राईबर करा राधिका किचन चॅनलला आणि बेल आयकॉनला दाबा नवनवीन रेसिपी व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आशा, राधिका किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग नानकटाई बनवणार आहोत, ते पण इडलीच्या भांड्यात. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. एक वाटी मैदा, दोन चम्मच बेसन पीठ, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी वनस्पती, एक चम्मच रवा, चिमूटभर सोडा. आता आपण नानकटाईचं मिश्रण करून घेऊ. आपण अगोदर वनस्पती घेऊया. चम्मचने थोडं वनस्पती मॅच करून घेऊ. आता आपण पिठी साखर टाकून आता आपलं वनस्पती आणि साखर मस्त फेटून झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मैदा टाकू, बेसन, रवा, सोडा. तुम्ही मीठ पण टाकू शकता चिमूटभर. आता आपण मस्त मिश्रण करून घेऊ सर्व. आता आपण हातानेच मिश्रण करून घेऊ. मी वनस्पती घेतलेला आहे, तुम्ही घी किंवा ऑइल पण वापरू शकता शकता. आता आपला गोळा परफेक्ट झालेला आहे. आता आपण इडलीचं भांडं ठेवून घेणार आहोत प्रीहीट होण्यासाठी. आता आपण गॅस पेटवून घेऊ. इडलीचं भांडं आपण प्रीहीट होण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण नानकटाईचे गोळे तयार करून घेऊ. आता आपण नानकटाईचे गोळे तयार करून घेणार आहोत. एवढा घेणार आहे.
एवढा गोळा करायचा. तुम्हाला डिझाईन करू वाटलं तर करायची, नाही तर प्लेन पण ठेवायची नानकटाई. तुम्हाला डिझाईन करायची असेल तर तुमच्याजवळ हे जाळी असेलच, तर तुम्ही त्याच्यावर अशी प्रेस करू शकता. किती छान डिझाईन आली तुम्ही बघू शकता. आता आपण आता असेच सगळे नानकटाईचे गोळे करून घेणार आहोत. आता आपले नानकटाईचे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. तुम्ही पण असेच तयार करून घ्या. आता आपण नानकटाई इडलीच्या फुल भांड्यांमध्ये ठेवून घेणार आहोत. शेवटच्या भांड्यात नाही ठेवायची, नानकटाई करपू शकते खाली. आता आपलं इडलीचं भांडं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं होतं, ते पण गरम झालेलं आहे. आता आपण भांडे ठेवून घेऊ इडलीचे. पंधरा ते वीस मिनटं होईपर्यंत आपण नानकटाई होऊ देणार आहोत. आता आपण झाकण ठेवून घेऊ. आता आपले पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. आता आपण नानकटाई बघून घेऊ. छान झालेली नानकटाई. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे नानकटाई. तुम्ही तुम्ही पण घरी ट्राय करा. ट्राय केल्यावर मला कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. एक नवीन रेसिपीमध्ये आपण पुन्हा भेटूया.